हॅलो, नमस्कार. मी प्रीती माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार. तर आज आहे 1 जानेवारी 2024, म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात आणि आजच्या नवीन वर्षामध्ये हा नवीन व्लॉग. तर सर्वात आधी तुम्हाला सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धी भरभराटीचं आणि त्याचबरोबर आरोग्यदायी जाऊ द्यात. तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू द्या, ही त्यांच्या चरणी प्रार्थना. आणि आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया. तर खरं तर आज व्लॉग वगैरे शेअर करण्याची, म्हणजे व्लॉग शूट करण्याची सुद्धा माझी इच्छा नव्हती, पण म्हटलं नवीन वर्षाची सुरुवात आहे आणि आपण जे काम आनंदाने करतो ते तर आजच्या दिवशी तरी करायलाच पाहिजे, म्हणून म्हटलं चला रुटीन का हो ना, आपण routine vlog आपण शेअर करूया. तर इथे संध्याकाळची वेळ आहे आणि मी काय करते तर एका साईडला मी चहा ठेवलेली आहे माझ्यासाठी आणि दुसऱ्या साईडला मी स्वयंपाकाची तयारी करते. सध्या हिवाळा सुरू आहे, पालेभाज्या खूप छान येतात, तर म्हटलं छान अशी एक भाजी बनवावी. तर आज मी काय बनवणार आहे ते थोड्या वेळाने मी सांगणार आहे. आधी ज्या मला भाज्या लागणार होत्या, म्हणजे पालेभाज्या ज्या लागणार होत्या ना, त्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. मी पालेभाज्या नेहमी टोपलीमध्ये धुवून वगैरे कधीही स्वच्छ म्हणजे धुत नाही डायरेक्ट. मी काय करते, एका पातेल्यामध्ये पाणी घेते आणि त्यामध्ये थोड्या वेळ त्या भाज्या डीप करून ठेवते आणि त्यानंतर मग त्या टोपलीमध्ये घेऊन परत एकदा धुते, म्हणजे 2 वेळा मी धुते. मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्हीसुद्धा असं करा. काय होतं, टोपलीमध्ये बऱ्याच वेळा धुतल्यामुळे ना पालेभाज्यांवर भरपूर अशी माती असते, ती निघत नाही. पण तुम्ही पातेल्यात थोड्या वेळ ठेवल्यात ना त्या भाज्या आणि भाजी काढल्यानंतर तुम्ही बघा तर खाली तळाला ना खूप अशी माती जमा झालेली असते. तर म्हणून तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय करा. आता भाजी मी धुवून झाली आणि टोपलीमध्ये काढून ठेवली. आता जी काही भांडी होती सकाळपासूनची, सकाळची दुपारची, ती सगळी मी व्यवस्थित अरेंज करून गेली. जी काही बास्केट असते भांड्यांची ती मी खाली केली, म्हणजे नवीन भांडे धुवून ठेवायला मग मोकळं. तर अशा पद्धतीने. आणि संध्याकाळचं रुटीन म्हणाल तर रोज माझं असंच असतं, थोडंफार इकडे तिकडे असतं, पण ठीक आहे. आणि इथे माझी चहासुद्धा झालेली होती, म्हणजे बनवून झालेली होती. तुम्ही बघू शकता की साईडला मी कप ठेवलेला आहे. मला ना अगदी गरम गरम चहा प्यायला अजिबात आवडत नाही. थोडा एक म्हणजे चहा पिताना अगदी चटका लागेल अशी चहा मी कधीच पित नाही बरं का. आता ही ज्याची त्याची आवड असते, मला तरी तसंच आवडतं. ज्या भाज्या धुवून ठेवलेल्या होत्या ना त्या मी कट करते. त्या भाज्यांमध्ये मी काय घेतलं तर आज मी बनवणार आहे विंटर स्पेशल सरसोचा साग आणि मक्याची रोटी. याआधीसुद्धा एकदा रेसिपी शेअर केलेली आहे. नवीन कोणी असेल तुम्हाला रेसिपी हवी असेल की मी माझ्या पद्धतीने भाजी कशी बनवते कमेंट करून नक्की सांगा बरं का, नेक्स्ट टाईम तुमच्यासोबत शेअर करेल. तर मी इथे पालक घेतलेला होता आणि मेन इन्ग्रेडियंट म्हणजे मेन भाजी असते ती म्हणजे सरसोची. तर सरसोची भाजी घेतली, पालक घेतला, मेथी घेतली आणि त्याला छान कट करून घेतलं. त्यानंतर कांदा, टोमॅटो आणि अद्रक जे असतं ना बारीक चिरून यामध्ये घातलेलं आहे आणि छान 2 शिट्ट्या मी करून घेतल्या. त्यानंतर आता चहा वगैरे तर घेऊन झाली. मग आता नवीन वर्षामध्ये मी काय ठरवलेलं माहिती आहे, स्वतःकडे जरा जास्त लक्ष देण्यासाठी, आणि खूप दिवस झाले स्वतःकडे बघितलेलंच नाही आहे. म्हटलं चला या संधीचा फायदा घेऊया, थोडा वेळ आहे आपल्याकडे तर फेस पॅक लावूया. तर इथे मी माझ्या चेहऱ्यावरती छान असा फेस पॅक लावते. सध्या एक फेस पॅक मी परचेस केलेला आहे, तो मला खूप आवडतो आहे, तोच मी इथे अप्लाय करते. आणि इथे माझा सोमदादासुद्धा आलेला होता बेडरूममध्ये माझ्याशी गप्पा मारण्यासाठी. तर मध्ये मध्ये मी त्याच्याशी सुद्धा गप्पा मारत होते आणि त्याला तेच म्हणत होते की तुलासुद्धा आजच्या व्लॉगमध्ये मी दाखवणार, पण कोणास ठाऊक त्याला यायला काही इंटरेस्ट नसतो. तो म्हणतो मला काय दाखवते तू, तुझा व्लॉगमध्ये तूच दिस, असं आमचं डिस्कशन चाललेलं होतं. काही ना काही मुद्दामून मला चिडवण्याचं काम करतो बरं का. मुलं जेव्हा लहान असतात ना तेव्हा वेगळी गोष्ट असते, थोडं मोठे झाले, टीनेजर मग झाले ना की मग आपली आणि त्यांची चांगली गट्टी जमते, थोडी मस्ती मजाक आपली चालू असते. आणि इथे आमचं सोमदादाचं आणि माझं तेच चाललेलं होतं. छान असा फेस पॅक मी लावून झालेला आहे. एक 10-15 मिनिट ठेवायचं चेहऱ्यावरती जोपर्यंत वाळेल तोपर्यंत, आणि त्यानंतर मग मी फेस वॉश करून घेणार. आता चेहऱ्याला फेस पॅक लावलेला आहे म्हणजे काय बसून राहायचं नाही हो, असं आपलं कुठे आरामात बसणं लिहिलेलं आहे बाबा, कामं कुठे सुटतात ना. सो चला म्हटलं चेहऱ्याला फेस पॅक लावलेला, हातांना थोडी ना लावलेला आहे. तर जी काही कपडे मी धुवून ठेवलेली होती ती फोल्ड करून ठेवायची होती, तर ती मी करायला घेतलेली आहे. तर इथे फोल्ड करून एक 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 कपडा ज्याच्या त्याच्या जागेवर मी ठेवून देत. आणि हे करताना सुद्धा सोमदादा माझ्या बाजूलाच बसलेला होता बरं का, त्याच्याशी छान गप्पा माझ्या चाललेल्या होत्या. सध्या काय सोमला बऱ्याच दिवसांपासून सुट्ट्या होत्या, म्हणजे नाताळच्या सुट्ट्या होत्या 1 वीक. आणि नाताळच्या सुट्ट्या म्हणजे की त्याच वीकमध्ये त्यांना विंटर ब्रेक देतात. एक आठवडा तरी सुट्ट्या होत्या आणि तो एक आठवडा इतका पटकन गेला माझा, सध्या धावपळीमध्ये गेला, कारण आई हॉस्पिटलाइज होत्या. त्या कशासाठी काय ते सगळं मी डिटेल व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर त्यामुळे ना माझी खूप धावपळ झाली आणि सोमदादा घरी असल्यामुळे ना ते एक टेन्शन नव्हतं मला, म्हणजे घरी एकटाच असायचा ते तर होतंच, पण शाळेत जात नव्हता त्यामुळे काय ना टिफिन वगैरे बनवण्याचं ते झंझट नव्हती, फक्त स्वयंपाक वगैरे आटोपण्याचं काम होतं. सो चला बोलता बोलता माझे कपडेसुद्धा फोल्ड झाले आणि आता थोडंसं मग चेहरा वगैरे धुतला, छान फ्रेश झाले, संध्याकाळची वेळ होती, मस्त दिवाबाती वगैरे केली आणि मग मी आले किचनमध्ये. तर जी भाजी मी शिजवून ठेवलेली होती त्याला छान मस्त ग्राइंड करून घेतलं मी. आता काय केलं, कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, जिरं, मोहरी, कांदा, टमाटर, लसूण सगळं सगळं टाकलं आणि त्यानंतर छान फ्राय झाल्यानंतर जी पेस्ट बनवलेली होती ती यामध्ये ॲड केली.
आता म्हटलं चला छान भाजी करतोय, नवीन वर्ष आहे, छान भाजी करणार आहे, बेत आहे, तर गोड काहीतरी बनवायला पाहिजे नाही का. म्हणून मग मी काय केलं, साईडला खीर करण्याचा प्लॅन केला. आता खीर काय होतं ना, माझ्याकडे पूजेचे जे काही तांदूळ उरलेले असतात, म्हणजे दर पौर्णिमेला जे तांदूळ वगैरे बदलवतो आपण देवघरातले ते असतात किंवा इतर पूजेमधले जे तांदूळ असतात, तर मग त्याचं काय करायचं, तर मग मी ते खीर वगैरे बनवते. तर ते थोडेसे होते यावेळेसचे, तर मग म्हटलं की चला त्याची आपण खीर बनवूया. आणि खीर सध्या मला खूप आवडायला लागलेली आहे. आणि इथे बघा मी काय करते, तर थोडेसे तोंडातसुद्धा काजू घातलेले आहेत मी. खरं तर ड्रायफ्रूट्स वगैरे खूप खायला पाहिजे. आणि हो, डिंकाचे लाडूसुद्धा मी बनवले बरं का, त्याचा व्लॉगसुद्धा नक्की लवकर येणार आहे. तर इथे म्हटलं चला काम तर करतोच आहे, तोंड पण थोडंसं चालू ठेवूया नाही का. तर मग मी असं एक एक काजू पण खाल्ला आणि काजूचे छान असे छोटे छोटे तुकडे करून घेतले खीरसाठी. एका साईडला भाजीचे फोडणी देऊन झालेलीच होती, दुसऱ्या साईडला खीरसुद्धा करून घेतली आणि त्यानंतर बनवणार होती मक्याची रोटी. आणि हो, आता गुरुवार असतात तर दर गुरुवारीसुद्धा काही ना काही चांगलाच बेत असतो. आणि त्याचबरोबर गोड म्हणाल तर वेगवेगळ्या प्रकारची खीर मी बनवत असते. जसं एका गुरुवारी तांदळाची, एका गुरुवारी रव्याची खीर मी बनवली होती, एका गुरुवारी मी शिरा बनवला होता बहुतेक, आणि आता मखाणा खीर किंवा मग असं काहीतरी मी बनवणार, तर ते मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार, कारण दर गुरुवारी काहीतरी गोड वगैरे मी करतच असते. आता इथे बोलता बोलता एका साईडला भाजी झाली, खीरसुद्धा तयार होत आहे आणि नंतर गरमागरम मग रोटी बनवणार होते. खरं तर आज थोडा उशीर झालेला. मी विचार केला म्हणजे कामाला तर मी पटकनच लागले. इथे वेळ सांगायची झाली तर इथे जवळजवळ 5:30 झालेले होते बहुतेक आणि मी स्वयंपाकाला लागले. आणि एवढं करून झाल्यानंतर लगेचच ना फिजिओथेरपिस्ट आली होती आईंची, त्याच्यामुळे काय झालं मध्येच ब्रेक लागला आणि मग थोडा स्वयंपाकाला उशीर झाला. म्हणजे महेश घरी येऊन गेले होते तेव्हा मी हे पराठे शेकत होती. सो रोज कसं लवकर जेवण होऊन जातं ना, आम्हाला सवय आहे, त्यामुळे मग घड्याळाच्या काट्यांकडे बघून बघून माझा स्वयंपाक होत असतो. आणि यावेळेला मक्याची जी रोटी बनवली ना मी, त्याच्यामध्ये मस्त अशी कोथिंबीर घातलेली आहे, कारण थंडी आहे आणि थंडीमध्ये आमच्याकडे ना गावरानी कोथिंबीर खूप छान मिळते. इतर वेळेला नाही मिळत पण थंडीच्या दिवसांमध्ये मिळते, म्हणून मग भरपूर अशी कोथिंबीर मी काय करते, आपण जे काही पोळ्या बनवतो ना त्यातसुद्धा घालते आणि आज या पराठ्यांमध्ये सुद्धा टाकलेलं आहे. तर इथे गरमागरम सरसोचा साग आणि मस्त त्याच्यावर बटर ॲड केलेलं आहे आणि त्याचप्रमाणे मक्याची रोटी. आणि बघा टेक्स्चर किती छान दिसतंय, एकदम टेम्पटिंग वाटते. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. डिटेल रेसिपी हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग या व्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा.
सो मस्त जेवण वगैरे झालं आणि आजचा काय बेत होता ते पण तुम्ही बघितलेलंच आहे. म्हटलं चला वर्षाचा पहिला दिवस आहे तर काहीतरी छान असं बनवावं म्हणून मग, आणि विंटर पण आहे तर खूप छान वगैरे भाज्या वगैरे येतात आता सध्या, तर बनवलं मी ते आणि जेवण वगैरे झालं. आणि त्यानंतर महेश आणि मी गेले होते बाहेर. महेशला काही स्टेशनरीमध्ये काम होतं आणि मला सुद्धा होतं आणि त्याचबरोबर आईंच्या मेडिसिन आणायच्या होत्या, सो त्यासाठी बाहेर गेलेलो होतो. आणि आल्यानंतर म्हटलं चला तुमच्याशी थोडा गप्पा मारावा, आज काही बोललेच नाही मी, असं समोरासमोर नाही बोलले म्हणून. आणि छान होता आजचा नवीन वर्षाची सुरुवात छान झालेली. आणि खरं सांगायचं झालं ना तर आज व्लॉग वगैरे शूट करण्याचा माझा काहीच असा म्हणजे विचार नव्हता, नाहीतर मी सकाळपासूनच केलं असतं. पण झालं असं ना की म्हटलं चला नवीन वर्षाची सुरुवात आहे आणि आपण जे काम आपण आवडीने करतो तर ते आजच्या दिवशी तर करायलाच पाहिजे, म्हणून म्हटलं routine vlog का असून आपण आजच्या दिवशी व्लॉग मी शूट करणार. काही दिवसांपासून असं होतंय ना की माझी इच्छा होत नाही काही करायची, काही छोट्या मोठ्या हेल्थ इश्यू होत्या आणि काही कारणास्तव मी खूप बिझी होते काही दिवसांपासून, ते तुम्हाला पुढे कळेलच अपकमिंग व्लॉगमध्ये की का असं म्हणते मी. सो ते सुद्धा होतं. आणि खरं तर कधी कधी असं वाटतं ना की थोडं काही गोष्टी आपण रेग्युलर करत असलो तर थोडं ब्रेक घ्यायला पाहिजे, तर मला सुद्धा ते जनरली वाटत होतं. आणि ऑलरेडी व्लॉग खूप जास्त पेंडिंग आहेत, उलट मी विचार करते की आता पटापट ते व्लॉग मी अपलोड करावे, कारण ना म्हणजे नोव्हेंबरपासूनचे व्लॉग खूप पेंडिंग आहेत आणि मध्ये मग असे रेग्युलर व्लॉग मी शूट करते ते सुद्धा करते. पण एकच सांगायचं आहे की जे जुने व्लॉग आहेत ना तर ते सुद्धा तुमच्यासोबत सगळे आता शूट केले, एवढी मेहनत घेतली तर ते तुमच्यासोबत मी शेअर तर नक्कीच करणार. आणि I hope की तुम्ही म्हणजे जे माझे नेहमीचे जे सबस्क्रायबर आहेत, जुने सबस्क्रायबर आहेत ते सुद्धा आणि नवीन सबस्क्रायबरसुद्धा व्लॉग सगळे आवडीने बघतील. तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील व्लॉगबद्दल त्या कमेंट करून मला नक्कीच सांगा. तुम्हाला नवीन काय बघायला आवडेल ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. ओके, आता एका टॉपिकवर बोलायचं आहे ते म्हणजे की सकाळपासून म्हणजे कालपासून महेश आणि सोहम मला एका गोष्टीसाठी खूप फोर्स करतायत की नवीन वर्ष आहे तर तू काहीतरी रिझोल्युशन कर, काहीतरी ठरव की या वर्षीपासून मी या गोष्टींची सुरुवात करते. तर म्हटलं काय करावं, तर काय झालं ना त्यांनी एक दोन पॉईंट मला सांगितले की तू स्वतःकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे, तुला काही दिवसांपासून ते नोटीस करताय की मी या सगळ्या गोष्टींना सोडून दिलेलं आहे. तर म्हटलं की ओके, तर मी ते ठरवलं. आता ते काय आहे तर या वर्षापासून म्हणजे नवीन वर्षापासून मी असं ठरवलेलं आहे की मी स्वतःकडे खूप जास्त लक्ष देणार आहे. आपलं गृहिणींचं काय असतं ना की आपण एक रुटीन सेट करतो आणि काही दिवसानंतर थोडं काही कारणाने ते डिस्टर्ब झालं की मग ते सोडून देतो. तर माझ्या बाबतीत तसंच झालेलं. रेग्युलर एक्सरसाइज मी करत होते, तुम्हाला तर माहितीच आहे, तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. जिम जेव्हापासून सोडली त्यानंतर रुटीन थोडं डिस्टर्ब झालेलं, घरी सुरू होतं पण दिवाळीनंतर किंवा मध्येच ब्रेक गेला भरपूर आणि ते सुटलं. वॉकिंग चालू आहे पण एक्सरसाइज वगैरे म्हणजे थोडीफार थोडीफार अशी चालू आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे की मी हेल्थकडे लक्ष देणार आहे. प्रॉपर एक्सरसाइज आजपासूनच सुरू केलेली आहे, तर ते वॉकिंग ते सगळं मी रेग्युलर करणार. एखादिक दिवस गॅप गेला it's okay, पण रेग्युलर. दुसरी गोष्ट म्हणजे की खाण्यापिण्याच्या बाबतीत जसं महेशने सांगितलं की मी अजिबात स्वतःकडे लक्ष देत नाही खाण्याच्या बाबतीतसुद्धा. सो यस आहे माझं थोडंसं फ्रूट्स वगैरे खाण्याच्या बाबतीत ना मी जरा कंटाळा करते, मला खरंच खूप कंटाळा येतो, तर त्या गोष्टीकडे मी लक्ष देणार आहे. एक प्रॉपर माझं खाण्याच्या बाबतीत पण रुटीन सेट करणार आहे, म्हणजे जे काही हेल्थ इश्यू मला होतात ना ते होणार नाही. त्यानंतर थोडंसं self Pamper म्हणजे काय की स्वतःला थोडं मेंटेन ठेवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. खूप खूप दिवस होऊन जातात मी स्वतःकडे काळजी देत नाही, त्यामुळे तुम्हाला दिसतसुद्धा असेल चेहऱ्यावरती बघा डलनेस आलेला आहे, पिंपल्स वगैरे हेच भरपूर काय काय चालू आहे, हेअर केअर काहीच करत नाही आहे. सो त्यांचं असं म्हणणं आहे की स्वतःकडे सुद्धा लक्ष देत जा, स्वतःसाठी वेळ काढत जा. त्यांचं म्हणणं आहे की थोडा वेळ बाहेर जात जा मैत्रिणींसोबत, किंवा तुला जे आवडतं ना तर अशा गोष्टी तू करत जा. काय होतं ना की एक दोन दिवस जसं मी म्हटलं की रुटीन कुठलंच माझं सेट नसतं, तर पण मी आता ठरवले की या 3-4 पॉईंट जे आहेत ना त्याच्याकडे खरंच मी आता लक्ष देणार आहे. कारण ही वेळ निघून गेली ना मग नंतर असं होईल की बिझी रुटीन होईल परत, आणि मग तेव्हा वेळ गेल्यानंतर स्वतःकडे आपण कधी लक्ष देणार असं होतं. सो मी ठरवलं की नाही आता. आणि त्यांचं तेच म्हणणं असतं की घरातली 2 कामं तू नाही केलीत ना तरीही चालतं, काही बिघडत नाही, पण स्वतःकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. सो मी ते आता ठरवलेलं आहे की मी स्वतःवर जास्त प्रेम करणार आणि self Pamper करणार स्वतःला, छान रोज हेल्दी फूड खाणार, एक्सरसाइज करणार, हे सगळं माझ्या रुटीनमध्ये मी प्रॉपर सेट करणार आहे. आता माझं रुटीन हे मी यावर्षीचं ठरवलेलं आहे आणि तुमच्यासोबतसुद्धा ते शेअर करते. सो असा आजचा ब्लॉग होता. तुम्ही मला कमेंट करून सांगा की यावर्षी म्हणजे नवीन वर्षाचे तुमचे काय Resolution आहे, तुम्ही काय नवीन ठरवलेलं आहे, मला कमेंट करून नक्कीच सांगा, मला वाचायला नक्की आवडेल. जे कोणी नवीन सबस्क्रायबर असतील त्यांना मी विनंती करते की माझे लास्ट जे ब्लॉग आहेत ते सुद्धा नक्की बघा. काय होतं, एखादी ब्लॉग बघितल्यानंतर तो मे बी आवडत नाही, पण इतर कुठलेही ब्लॉग बघितले तर तो तुम्हाला आवडू शकतात. सो म्हणून आणि भरपूर अशा टॉपिकवरती व्हिडिओज आहेत, तुम्ही मला टॉपिक सजेस्ट करू शकता कमेंट करून की तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ बघायला आवडेल. ओके, आजचा ब्लॉग आवडला लाईक करायला विसरू नका, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल सो प्लीज सबस्क्राईब करा. सो लवकरच आपली भेट होईल आणखी छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर आणि परत एकदा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. लवकरच भेटूया, तोपर्यंत टेक केअर अँड बाय.